खास हिवाळ्यासाठी आज आपण अत्यंत पौष्टिक असा डिंकाचा आणि खसखसीचा शिरा केलेला आहे. चला तर पाहूया सोप्या पद्धतीने. कढईमध्ये मी 2 चमचे तूप टाकलं आहे. आता आपण डिंक तळून घ्यायचा आहे. 1 चमचाभर डिंक घेतला आहे. तुम्ही हवं तसं कमी जास्त करू शकता. मी 1 वाटी रवा घेतला आहे. 1 वाटीला 1 चमचाभर डिंक घेतला आहे. तुम्हाला जेवढा रवा घ्यायचा आहे त्यानुसार तुम्ही डिंक किंवा काजू बदाम कमी जास्त करू शकता. हे पहा, मस्त छान भाजून घ्यायचे तुपावरती, छान खरपूस झालेत. आता आपण याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आता एका पातेल्यामध्ये 1 वाटी गूळ घेतला आहे, तुम्ही हवं तर साखरही वापरू शकता. आणि 2.5 वाटी पाणी घेतलं आहे. 1 वाटी रवा, अर्धी वाटी गव्हाचं पीठ, त्याच्यासाठी 1 वाटी गूळ आणि 2.5 वाटी पाणी. आता याला पाक नाही करायचा, फक्त वितळून घ्यायचा आहे. कढईमध्ये परत 2 चमचे तूप टाकून 1 वाटी रवा घेतला आहे. रव्याला छान भाजून घ्यायचं आहे. हे पहा, अगदी लालसर होईपर्यंत भाजायचा आहे. अर्धवट भाजला की लगेचच आपण अर्धी वाटी गव्हाचं पीठ टाकणार आहोत. आणि परत 2 चमचे तूप. तुपाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण याच्यामध्ये जास्त तूप टाकलं तितकं शिरा छान लागेल. हा शिरा अत्यंत चांगला आहे बाळातीन बाईसाठी किंवा वयोवृद्धांसाठी, लहान मुलांसाठी भरपूर पौष्टिक असा हा शिरा आहे. आपण हिवाळ्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकून बदामाचा शिरा करतो, त्याच प्रकारे हा शिरा आहे. 1 वाटी खसखस आणि खोबऱ्याचे पातळ केलेले तुकडे. जर तुम्हाला सुकं खोबरं असं आवडत नसेल तर तुम्ही खोबऱ्याचा किस घालू शकता. हे पहा, याचा रंग बदलला आहे. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये जे डिंक आणि काजू बदामचं पावडर केलं होतं ते टाकून घ्यायचं. आता पीठ आपलं छान गरम झालं आहे, त्यातच आपलं बाकीचे जिन्नस गरम होतात. आता याच्यानंतर आपण जे गुळाचं पाणी केलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. चाळणीनं गाळून याच्यासाठी की डिंका गुळामध्ये थोडासा कचरा वगैरे असतो, त्याच्यामुळं गाळून टाकला आहे. थोड्याशा भोपळ्याच्या बिया तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स अजून ॲड करू शकता किंवा कमी करू शकता. वरतून 1 चमचा तूप नक्की घाला, ह्यानी छान चमक येते आणि चवही खूप छान लागते. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.